आई
काय?
येतो बरं का?
बर बर या. जा लवकर आणि नीट अभ्यास करा. ते काय तुझी चप्पल घाल ना, बिगर चपलात जातो का तू?
अय अय कुठून निघाली ग? हम्म काम धंदा तो बाप करायचा काय?
आलं बाई लेकराला.
हम्म मग कलेक्टर व्हायची तू, शिकून कलेक्टर व्हायची.
अहो बाबा, काय बोलताय तुम्ही असं?
हा हा कलेक्टरच होणार आहेत माझे लेकर. मी आहे ना काम धंदा करायला.
अरे तू काय शिकली आणि काय केलं तू तेव्हा हिला कलेक्टर करायला निघाली?
काय नाही, मी जे करते ना ते माझ्या लेकरासाठी करते. तुम्ही नका शहाणपणा शिकू.
माझी मी ठरवीन काय करायचं.
हा तुमचे तुम्ही नाही करतात त्यांच्यासाठी, मी करते काम त्यांच्यासाठी आणि त्यांना शिकवते.
मग मग कोण करत कसं? मी काय नाही करीत काय?
तुम्हाला त्या मुद्दाच पुरत नाही.
लहानाची मोठी कोणी केली? लहानाची मोठी मी केली माझे जवळ.
हा केलेत नाही, हे काय असे असे करूनच केलेत.
हा माहिती का? जाते का शाळेत?
बा- बाबा
हं? शाळेत जाते तू? नाही बघू दे ना किती अभ्यास करते काय काय शिकते बघू दे ना.
दर आणि तुम्ही जा कॉलेजला,
अरे ही कशाची शाळा शिकायची का हे असले इकडे तिकडे हुदाड्या मारीत फिरते नी आणि ह्यांना कामाला घेऊन जा तुझ्या बरोबर, दहा पाच रुपये आणतील.
काय गरज नाही मायला.
बाबा तुम्ही काय पैसे देत नाही तर ते त्याचं शिक्षण करतो, मी माझं शिक्षण करते.
असो तुम्ही तुमचे जीव शिक्षण करता. अरे थोबाड हाणली पाहिजे तुमची. हा चल कामाला जायचं, शिकायचं फेकायचं अजिबात नाही काय. हम्म समजतंय ना? काय
नाही, आम्हाला शाळेत.
शाळेत जायचं तो बाप भरणार आहे का पैसे शाळेचे?
तुम्ही जा शाळेत. का हा भरणार आहे मी, भरते त्यांचे पैसे फी.
होय, कुठून आणशील पैसे भराय निघाली तू?
जा तुम्ही,
हम्म
मी कामाला जाते. तुमच्या दारूची बाटली घेऊन नाही हिंडत.
इथं शंभर रुपये द्यायचे जेव्हा येतं मला, त्यांचे लाख लाख रुपये लागत आहेत.
तुम्हाला नाही मोकळे शंभर रुपये द्यायला, लेकरांसाठी काम करते मी, तुमच्या दारूसाठी नाही करीत.
बर तुझ्याकडे बघतो आणि त्यांच्याकडे बघतो.
हा बघा माझ्याकडे जा पोरं शाळेत, उशीर होईल तुम्हाला.
अभ्यास कर बघतो काय बा, डोळं काढीन, बाप आहे तुझा. कुठून आणशील रे पैसे, कुठून आणशील?
काय बाई बाबा काय नशीब मा फुटकन तू भेटला मला.
अरे लाख लाख रुपये लागत आहेत. किती लाख लाख रुपये लागत आहेत पोरांना, आणि तू धुणे भांडी करीत ह्यांना शिकवायला निघाली, कलेक्टर करणार त्याला तू असं?
हा शिकवेन मी, हा करणार आहे मी माझ्या लेकराला कलेक्टर. तू नको शिकू.
त्या बा दहा भडत चिरीन नवरा आहे.
हा
तू नको शिकू म्हणजे मला उलट सुलट दहा बार चिरीन.
मग तू नाही कमवून आणतो घरात,
मग कोण आणत? तुझ्या बापान दिले काय?
मग कोणी दिलंय? मी स्वतः कमवून आणते, लेकर सांभाळते, तू नाही कमवून आणत.
हा त्या बा त्या बा लय आवाज चढवायचा नाही आपल्या पुढं. हा काय रे, दहा रुपयाला परत नाही म्हणजे काय काय काय?
तुला नुसतं दहा रुपयाला पुरत नाही.
हम्म मला मला उलट सुलट आपल्या पुढं आवाज नाही करायचा. ते लोकाच्या बायका लोकाच्या बायका नवऱ्याला हाणतात म्हणून तुम्हाला बरोबर नाही करायचं.
हा लय तू कलेक्टर आहे, तुझ्या पुढे आवाज नाही करायचा.
उभी फाडीन उभी. हा चल जेवाय वाढ.
माझ्या पुढे अक्कल चालली ती. हा
काय बेवडं पदरात पडलं बाई मेलं.
अरे नशीब संभळ, मी म्हणून सांभाळली तुला.
बाई कधी येता हे काय माहिती. इकडे चांगले चांगले वाट बघता माझी, मी यांची वाट बघते इथं. माझं काय चुकतंय, मलाही करमत नाही त्यांचे बिगर. बिचारे गरीबाचे पण ते चांगले. कधी येतं काय माहिती.
आली होय तू?
अगं खुशी किती वेळ,
अगं तुला माहिती ना
काय झालं परत तेच घरी तमाशा. मारलं तुमच्या दोघांना?
रोजच रोजच झालंय ते.
मारलं नाही पण
आईला मारलं.
तुझ्या पप्पाला थोडी पण अक्कल नाही का ग? तुम्ही तिघांनी धरून जोडायचं ना त्या बाबाला.
बाप बापाला हाणतात.
मग तसं नाही, पण बापाने पण बापासारखं राहिलं पाहिजे की नाही? सारखं दारू पिऊन तुम्हाला घरात तमाशा. बरं जाऊ दे, तुला काही खायचं का?
ती रोजचीच.
चल तुला शॉपिंगला नेते मी.
नाही कशाला नको, माझ्याकडे पैसे नाहीत.
मी आहे ना, तू येडी का? मी तुझ्या म्हटले का पैसे मागितले तुझ्याकडे मी कधी? सांग तुला काय घ्यायचं, मी घेऊन देत तुला. तुला रे
नाही पण
काहीच नाही.
असं नका म्हणू बघ, आपण मित्र मैत्रिणी का नाही?
हम्म.
मग घरून जेवण करून पण नसन आले, बरोबर ना?
नाही
चल तुम्हाला काहीतरी मी खाऊ घालते. आणि तुला काय पाहिजे ना मला सांग, आणि तू पण सांग काय घ्यायचं. काय राव तुमचे सदान कदा तोंड पडलेले, काय झालंय तुम्हाला? मीच एकटी बोलते, खायचंय काय प्यायचंय मला सांग.
नको अगं, तू तरी कवर मदत करणार करून करून.
कवर म्हणजे जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत.
तसं काय बोलती पण अगं तूच सांग, आई आमची धुणं भांड करते आणि त्याच्यावर आम्हाला शिकवती आणि दोघांची एक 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 लाख रुपये फी आहे.
हा
तूच सांग ती कशी भरणार ना?
आमची ऐकून आमची लई स्वप्न आहेत, मोठी मोठी स्वप्न आहेत. आणि आमचा बाप ह्यो असला दारू पितोय, ही करतोय ती करतोय. आम
आणि बापाचं तर काहीच नाही ग. आई आमच्यासाठी जी नाही ती करते, जी नाही ती म्हणीन ती देती. तूच सांग कवर करणार?
अडचण काय तुझी?
पैसे.
पैशाची अडचण आहे ना? मग मी कशाला आहे? मी भरते तुमच्या शाळेची फी. फक्त मैत्री काय एवढ्या पुरतच असते का? आणि मला सांग, उद्या जर तुम्ही दोघ जण मोठे झाले, मी खरंच काय अडचणीत असते, तुम्ही नाही माझी मदत करणार का? माझं काय ग, शिकले तरी नाही शिकले तर माझा बाप लखपती, काही घेणं देणंच नाही.
असं नाही.
मरणाचा पैसा आमच्या घरात. जर त्याच पैशाने जर कोणाचं चांगलं होत असलं, आणि तुमच्या आईचे स्वप्न काय? माझं पण स्वप्न आहे का माझ्या ह्या मित्रांनी मोठं काहीतरी व्हावं म्हणून. येड्यांनो सदा कदा तोंड, चल काहीतरी खाऊ घालते मी, चला.
अरे पप्पांचं माहित नाही का तुला कसं आहे?
आता किती वेळेस त्या पप्पांचं करत बसाय सांग बरं. अजून दोन तीन वर्षांनी तुम्ही नोकरी लागाल, मग काय म्हाताऱ्याला पण मग सांभाळायचं तुम्हीच, दारू सोडायची त्यांची. आता नका ना असे तोंड लटकू. चला चल.
बरं जाऊ दे, तुझ्यासाठी हसतोय.
काय तिथे काय चाललंय मग?
काय म्हणणार ना आता काय चालायचं आहे निवांतच आहे.
पोरीचं काय
पोरीचा शिकते ना.
शिकते का?
हा
अरे लय डेंजर पोरगी बा तुझी.
डेंजर म्हणजे आता ती मन आहे पोरगी ना.
मग आता कवर शिकवायची?
अ, शिकू दे आता काय तिला द्या- तसं आहे ना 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 लग्न बिग्नाचं नाव काढलं ना ती मोकार तडकती माया.
अरे मी काय म्हणलं होतं बरं का, अं, करून टाकून मग ते आपल्या पोराला काय विषय.
हा.
ए नाना बाबा, ती तुम्हीच विचारावं तिला, आप आपली विचारायची ताकद नाही.
तुम्ही विचारा.
हा अहो ती लग्नाचं नाव काढलं ना ती बोलूनच नाही देत मला अजिबात.
लग्नात नाव काढ बोलून देत नाही का?
हा आता झालाय बरं का टाइम तसा तिचा यायचा, मग कळन तुम्हाला का- काय.
ये विचारा पण विचाराय काय असेल ती.
अहो काय विचारा बा आता, आपला तर नाही तो का आला ये काय रे बाळा?
पप्पा काय नाही, ते काम होतं पप्पा तुमच्याकडून, मला पैसे लागत होते.
अरे काम काय होत? अरे तो इकडं आज तू फोर व्हीलर नेलती काय?
मग ती खटारा कुठं बंद होती ती टू व्हीलर, मग धक्के मारत यावं लागतंय मला,
मा लयच अवघड रे तोय, पण दमांच्या गाड्या चालव बरं का.
दमाने चालवते मी.
काय होतं लोकांच्या पोरांच्या तक्रारी येतात, तू पोरगी असून माझ्यापर्यंत तक्रारी येतात बरं का गाड्यांच्या.
मी कसा विषय काढलाय आणि तुम्ही कोणतं काय बोलताय? मला पैसे लागत होते मला.
अरे पण ती पैसे कशाला?
इथून मागे तर कधी विचारलं नाही आणि आज कशाला पाय विचारताय तुम्ही?
अरे पण नाही विचारलं पण बरं काय जाऊ दे, काय असू जाऊ दे.
हा
अं, किती लागत आहे तुला सांग बरं?
मला लाख रुपये पर्यंत लागते
अरे लाख रुपये बरं असू असू दे असू जाऊ दे चल.
पप्पा.
अरे माझा भरोसा आहे तुझ्यावर, तू काय फोन पे मग रोख येत काय रोख देऊ का काय मग फोन पे बाकीचं बघ बरं किती इथं जाऊ दे, काय काय असते ते असते तसं तू काय ब- बरं राहू दे.
हा फोन पे करा ना मला पहिले. रोख किती हे नाही मोजीत, हे मला ठेवते मी, काय असेल चार पाच हजार रुपये द्या. काय म्हणून बसले काका?
का नाही आलतो म्हणलं ते
थांब ना, आले का बघ, आले ना?
आले आले.
हा, आले.
लग्न का करायचे तुला बस तू.
कोणाचं लग्न? माझं लग्न मी कधी करीन, तुम्हाला काय घेणं?
हा आपण विचारायचं काय मी आता आमचं.
अरे
मग माझा बाप आहे ना विचारायला, तुम्ही कोण लागून चालले?
मग तुझ्या बाप, अहो तुझ्या बापालाच विचारलं पोरी, मग ते म्हणलं पोरगी आल्या विचारू
का बरं विचारलं माझ्या बापाला, काय संबंध? होय पप्पा, काय
ती त्यांच्या मुलाबद्दल बोलतात.
कोणता मुलगा तुझा?
आधी आमचं.
आड्या
हा झाड आहे करावं काय मग.
तो कसा मी कशी, तुम्हाला थोडंफार काही वाटत नाही का? आले तोंड घेऊन इथं. हा ते माझ्या डिझेलचा आणि पेट्रोलचा खर्च तरी उचलन का तो? तो तर मरू दे, माझ्या मेकअपचा खर्च तरी उचलन का? काय पप्पा?
मी म्हणत होतो नका उद्योग करू, अहो ते माना पोरगी आहे ती, माया तो गडीची एकुलता एक आहे.
हम्म
आणि तुम्ही गावात बघातच ना राव, ज्या पोरांची टाप नाही ना चलत तिथं ही डोकं लावती, ताकद घ्यायची पुढे कोणाची बोलायची.
आले मोठे तोंड घेऊन आद्याला, त्याला मी आता रस्त्यात भेटलं त्याला तुडवी ते थांबा मी आता.
ए बाबा पण त्याला काय हानी, ते विचारायचं काम होतं, आम्ही विचारलं.
अहो तुम्ही विचारलंच कस काय? त्याला काही आकार उकार ह्यो असा आहे ना.
अरे अरे बाळा पण
अहो, असं कस काय पहिलं गडी इथं
हा पण मी कशी तो कसा, काही वाटत का नाही?
आता माणसात.
तुम्ही कसं काय नाही येऊन दिलं पप्पा?
मला एक सांग बाळा, एवढं नसतं चिडायचं रे. अरे विचारलंय त्यांनी त्याच्या.
नसतं म्हणजे तेव्हा आलं पाहिजे. हे बटाटा आला पा, वडापाव.
ए पण त्याला काय तू बोलत राव?
हो ना ना, किती वेळ शोधतोय तुम्हाला, इकडे काय करायला तुम्ही?
काय आलतो जरा काम होत.
कशाला येता या काकांकडं? हा, यांचं तोंड बघा, त्यांना दिवसा सुद्धा बॅटरी लावून बघायला लागतं, त्यांच्याकडे कशाला येता?
हम्म ए काय तोड बघा म्हणजे
तुला बोललो का मी? बॅटरीला बोललोय मी.
येता इथून निघा.
ही आ- आणि मला एक सांगा, अशा लाटमाळा अवलादींला अशी पोर कुठं सांभाळायची असते का माई?
अरे तू गप ना भाऊ, तू
काय घेऊन बसले
अहो
काय तू कोंड वाढवतो?
तुम्ही?
पप्पा ह्यो काय मला सांभाळील, याला काय काय
तुम्ही इकडे आलेत कशाला पण?
अरे मी म्हणलं ते तुझ्या संग लग्न करीन, मागायला आलतो तिचा हात, मी तर तू पुढलाच मला
मी सांभाळील.
अहो ना ना, माझी एकुलती एक मुलगी, तिचा महिन्याचा खर्च किती आहे?
आणायला.
जर ऐकला ना तर ही पोरग दोन मिनिटं नाही थांबायची इथं. आणि याच याच काम आहे का तिला ती पुरवणं? अहो ही जगत आहे म्हणजे निवळ तुमच्या जीवावर जगत आहे.
बरं होतं, दहा हजार द्या ना.
आयला नाही राव, आज आता पाचशे रुपये तुझ्या अकाउंटला आहेत.
अरे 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 अरे
घे
हे आमची गरिबी आहे, तुमच्यासारखं आहे का आमचं?
धर, तुला देऊ का पाचशे रुपये? धर माय.
नाही, तुमची भीक नको आम्हाला.
ए भीक कोणाला म्हणतोय? तूच भीक मागतो त्या बापाकडे, कमवायची अक्कल नाही काही नाही, काम धंदा करता येत नाही तुला?
नाही नाही
बरं जाड्या घरात बसून बसून खातो निदा.
आहे आपल्या बापाचं तर कशाला कोण काम धंदा करतय? होय, तू कसं आहे, तू पण तू पण तेच करते ना.
घ्या.
आता आमची लायकी कमी आहे म्हणून आम्ही पाचशे हजार दहा हजार मागतो, तसं तू आयताच खाते की नाही बापाची?
हा तिकडे घे,
चला आपलं आपलं चल,
नाही,
हा तिकडे घे ना तसं ना काना मग.
आपली लायकी निघाली, आपली भरपूर निघाली. चला हा चल.
आपले लायकी निघायला आपल्याला लायकी आहे का ना?
याला गावात राहू द्या तसंच. अरे काय हे दिदे असली काय?
अरे काय मी तुम्हाला म्हणते बापा, कस काय ते खुशाल ते म्हातारं आलं.
अरे बाबा मला माहिती होतं का ते आलं बसलं, आता काय चाललंय काय नाही, आता कसं काय लांबूनच म्हणायचं नको येऊ आमच्या घरी. आल्यावर त्यांनी काढला विषय, तरी मी काय म्हणलो होता, मी काय विचारणार नाही बा तिला, तुम्हाला विचारता आलं तर विचारा.
अ, एक सांगायचं राहिलं, हे काय थांबा ना, थांबा ना, छोटस आहे.
वाढवायचं नाही, वाढवायचं पुढे लक्ष नाही चांगलं वाढ. मापात घे.
आणि हो तुम्हाला एक सांगायचं राहिलं, ते काही पोरगी नाही काय तुमची, पोरग आहे ते पोरग आहे, तिचं वागणं चालणं बघा जरा सुधरावा तिला.
अरे अरे तिला मी कधी पोरगी म्हणलोच नाही माया, तो पोऱ्याची.
आणि हिच्याशी लग्न करेल होय मी, सॉरी ह्याच्याशी.
याला एका टोल्यात मी आउट करीन बरं पप्पा.
एक दिवस कार्यक्रम लाव रे त्याचा.
कार्यक्रम नाही, आत्ताच कार्यक्रम लावते, थांबा भेटा ना मग रस्त्याने.
हा लाव लाव, काय बेऊ नको, मला फक्त एक फोन कर तुला काय अडचण आली तर. तशी अडचण तू आतापर्यंत नाही येऊन दिली म्हणलं, इथून पुढे काय येऊन देणार आहे मला?
कशाला तिकडच निपटून घेईन. चल पप्पा मी येऊ का मग?
बरं एक काम कर, तुला काय जर घरातून लागत असली तर मम्मी कोणी काही दहा पाच कमी पडत असली होत आहे ना?
काय नको नको, होत एवढ्यात माझं. हा बरं जाऊ का मग मी?
बरं बरं मग हा मग ये.
आणि परत ते असे दलिंद्री आणू नका बरं, लग्न करायचंय म्हणे.
अरे मी कशाला बोलाय आल गेलोय त्यांना.
जा.
अरे पोरगी काय पोरगी बाप.
जाऊ
हा चल
कॉलेजला जाऊ. आई कुठली आहे?
हा
चला आम्ही जातो.
चल जातो आम्ही.
अगं थांब, कुठं चालले तू?
हा बोल ना.
काल तर पे- परीक्षा फीसाठी ओरडत होता आणि आज कुठं चालले मग? फीचा नाही ना काम झालं अजून? हा आणि तुझ्याकडे कुठून आले पैसे एवढे?
नाही आहेत ना माझ्याकडे एवढे. अगं आई होते माझ्याकडे.
हा तुझ्याकडे होते म्हणजे तू आणले कुठून एवढे? काय केलं तू? हा अगं बाई केवढं बंडल आहे, कुठून आला?
अगं एक लाख रुपये ते.
धाडा धाडा बोल, काय केलं तू? हा
अगं आई
हा अगं सांग ना कशाचे पैसे आहेत काय आहेत? अगं अख्खा आयुष्य त्यांना बेवड्या जवळ घातलंय मी, का कोण असं वाकडा पाऊल नाही गेला माझ्या पैशान पाण्यासाठी? तू एवढं बंडल मी आजपर्यंत नाही पाहिलं, तू कुठून आणले एवढे? हा अगं काय
कुठून आणलंय तिथे तू पैसे एवढं?
हा
अरे तुला तर माहिती की पूजा आपल्याला पैसे देणार होती.
कोण पूजा आहे ती?
पूजन दिलं.
तिने काय केलं तुझ्या काय करून घेतलं सांग, धाडा धाडा सांग मला. माय बीपी वाढायला लागला, तू कुठून आणले एवढे पैसे?
अगं अगं आमची ती मैत्रीण आहे कॉलेजची, ती तिने पैसे दिले असते ना.
अगं अ, तू एवढी टेन्शन.
अरे तू भाव आहेस ना, असा कसा पैसे कस काय तू?
अरे चांगली मैत्री मैत्रीण आहे आमची, आमचं खाया पियाचं पण तीच बघते तिथं आम्ही घरून गेलो.
अगं आई, तू गैरसमज करून घेऊ नको. ती पोरगी ना आम्हाला पहिल्यापासून ओळखती.
हा.
तू खरं सांगा मला, नाही काय घोटाळा केला नाहीस ना?
अगं आई, तुझी तुझी शपथ आई.
अगं बाई, आपली लेक म्हणजे घराची इज्जत आहे. ते एक तर बेवडा पिऊन हिंडतो, त्याला काय घेणं देणं नाही. मी लोकांचे धुणं भांडे करून तुमचं शिक्षण करते.
माहिती आई.
नाही आई,
तू जर वाकडं पाऊल टाकलं तर मला जीव द्यावा लागन.
अगं आहे ती पूजा लई चांगली आहे.
अगं तिचा बाप आहे ना लखपती आहे आणि मग तिला पैशाची कसलीच कमी नाही. ती काय करते, आम्हाला कपडे लत्ते नको ती वस्तू घेऊन देते, नको ती खायला घालती.
हम्म.
आणि ती म्हणली आता मला माहित होतं तुझ्याकडून काय व्यवस्था होणार नाही एवढ्या पैशाची, म्हणून मी तिला मागितले होते. तिने लगेच एक लाख रुपये दिले.
अगं पण इतके पैसे ती परत काही करून तर घेणार नाही तिला.
देऊ की आम्ही माघारी, आम्ही देऊ माघारी, आम्ही नोकरीला.
नाही आई, माझा विश्वास आहे तिच्यावर.
अगं पण मला इथं कसं तरी होतंय बाई, इतके पैसे पाहून आपल्या गरीबाच्या घरात. एक तर ते बाबा कसा आहे, त्याला जर माहित झालं तर तो मला मारून टाकीन आणि तुम्हाला टाकीन.
आई हे घे पैसे, आणि जेव्हा आम्हाला नोकरी लागल ना तेव्हा आम्ही तिची माघार देणार आहेत. आम्ही काय असे तसे घेतलेले नाही तिच्याकडून.
बरं होतंय का एवढ्या पैशात तुमची फी होती नाही? ते बघ मी बी आणले होते, कामाचे आणले होते.
हा का?
मी म्हणलं ते मालक,
याच्यात फक्त दादाचीच फी होत होती, पंच्याहत्तर हजार एकट्याचीच फी आहे त्याची.
मग आता हे दीड लाख होतेत ना,
हा आता होईन.
मग दोघाची फी भरा आणि चांगला अभ्यास करा बाई. पण नाही का काही चव घालायचे लक्षण करू नका बरं.
आई, मी तू तुझ्या विश्वासाला कधीच तडा जाऊन देणार नाही.
अगं आई तुझी तुझ आणि तुझी सगळी स्वप्न पूर्ण करणार आम्ही.
अरे पैसे
अरे अरे
बाबा हा.
एवढे पैसे हं?
बाबा पैसे, बाबा पैसे द्या इकडं.
अरे ते इकडे
बाबा
हो, पैसे द्या.
पैसे माझ्या लेकरांचे फीचे आहेत आणि तू कुठून वडितो म्हणजे?
कुठून आणले पैसे? अरे लाजावट, काय कुठून चोरे गेले?
हा चोऱ्या केल्या आम्ही.
नाही
अरे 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 पैशासाठी काय काय करता तुम्ही?
हा काही करू आम्ही, तुम्ही नका सांगू आम्हाला.
अरे पेताड असून कधी इज्जत आणि पैशासाठी तुम्ही
हा का पैसे कमीले नाही कधी, पेताड असून पैसे बी नाही कमीले.
कुठून आणले पैसे? कुठून आणले पैसे? काय केलं हे? काय केले तुम्ही? आणि कुठून आणले पैसे?
बाबा,
आ- आ- आई
कुठून आणले पैसे सांग.
आई आम्ही नाही कलेक्टर झालो ना तरी क्लार्क बनून येऊ, पण ह्या दारात कधीच येणार नाही परत.
अहो बाबा आधी प्यायचं बंद करा, काय तुम्हाला उभा तरी राहता येतंय का?
माझ्या बापावर हम्म पैसे कुठून आणले सांग चल.
लय बाबाने त्रास दिला बाई, लेकर मग एवढे मोठाले झाले, पार लग्नाचे लेक झाले तरी काही बोलतो.
पैसे आणि इकडे चल, कुठून आणले पैसे?
बाबा ते पैसे आमचे.
फी भरायची अरे पोरांची फी शाळाची, हा कामाचे आणलेत
तुमचे कुठे गेले ते कामाला एवढे पैसे? अरे तुझ्याच्याने ना दहा वर्ष काम केलं तर एवढे पैसे भेटणार नाही तुला. शंभर दोनशे रुपयांनी कामाला जातील, एवढे पैसे किती पैसे? हम्म?
पन्नासच हजार आहेत, किती नाही ते पोरांची फी भरायची.
फी कलेक्टर व्हायची काय तुला?
हा
ऐ गचपाण्या, तिकडे जायचं, तिकडे लोकांची बांध फिंद चाळायची, लिंबूनी खांदायची, ऊस फोडायचा आणि इकडे
हा म्हणजे तुम्ही ते
हा
निघाला पैसे द्या.
केलं, आम्ही
मग
तुम्ही आम्ही तीच करतो.
तेच करावं का?
तू तू काय करणार शिकून? तू हिला पोरगा बघून इथं लग्न करीत असतो, लय टाळा टाळा बोलत येऊन तू. तुला आहे ना, तुला उद्याच नवरदेव बघून लग्न कर.
यांनी याच्या जिंदगीचं वाटोळं केलं आणि आपल्याला ग्रहण लावलंय.
पैसे दे चल
पैसे कायचे माझ्या पोरांचे फीचे आहेत ते.
मला त्याच्यातले किती तर त्यातले दोन तीन हजार रुपये दे, बाकीचं माहित नाही ना.
नाही देणार मी एक रुपया सुद्धा, एक रुपया सुद्धा मी देणार नाही.
याला परीक्षेला बसून देणार नाही, मी जाऊन नाही देणार.
अहो बाबा जाऊ द्या ना, जाऊ द्या ना.
चल पैसे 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 दे मला, पैसे दे, दे पैसे,
नाही
नाही बा बाबा बाबा
पैसे मला मला पैसे दे,
अहो अहो
अरे धर
पैसे दे
बाबा गप्पा की तुम्ही.
बरं, तुम्ही थांब रे, तुम्ही जा, तुम्ही पेपरची फी भरा, मी इकडे काय रे
मला, पैसे दे. अय, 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 अय.
आई
हा
पैसे मला, पैसे मला, पैसे
जा तुम्ही, जा पेपरला, मी जा बघते त्याच्याकडे, जा तुम्ही पैसे पेपरची फी भरा आणि पेपर देऊन या. कवर तो कवर ऐकायचं आयुष्यभर तुझंच ऐकत आलोत ना आम्ही.
परीक्षा नाही जाऊन देणार तुम्हाला. मला
हा
मला पैसे दे घेतले हजार रुपये, हजार रुपये तरी दे
अजिबात पैसे भेटणार नाही तुला.
मला हजार.
अरे जरा शुद्धीवर ये ना, संसाराचं फार वाटोळं झालं ना.
तुझ्या तुझ्या
हा अरे कवर कवर ऐकायचं तुझं, लेक लेक चाले सुरते लेकर झाले तरी तू तेच करतो का?
मला मला हानती, मला हानती, मला हानती, मला नवरा हातो जे तू बायको आहे का?
हा बायको नाहीये मी.
नवरा हातो करते काय तू?
हा तोच हात उगारणार, कवर ऐकून घ्यायचं तू, कवर ऐकून घ्यायचं.
तुझा मर्डर करत असतो मर्द रे. हा मला आ गावात गच्ची नाही पकडली तू मला माझ्या
हा हा मीच पकडणार तुझी गच्ची, कारण तुझं कवर ऐकायचं.
तुझा कार्यक्रम लावू, तुझा कार्यक्रम तुला जिथंच गाडीत असतो मी.
लेकरांना तू मारतो, शाले सुरत्या लेकरांना. हा कर माझा कार्यक्रम, मी जिवंत आहे तो पुढं.
हा मला हं?
ए ए संजू, काय लावलं रे?
मग
रोजच त्या बायांना भांडतो, रोजच पोरांना भांडतो, तुला थोडीफार लाज नाही वाटत का रे?
अहो काय रोज संध्याकाळी तमाशा माझ्या मड्याला,
हा हा चोऱ्या केल्या तुला माहिती आहे का?
चोऱ्या केल्या ह्यांनी, चोऱ्या पैसे आणले चोऱ्या करून.
चोऱ्या केल्या का काय केल्या माहिती आहे तुला?
हा मग
काय तुला काय माहिती? ढेकळं माहिती आहे का तुला?
त्यांच्या तिथं कामाला जाऊन पैसे आणलेत मी.
हा
त्या बाईला ती बिचारी धुणे भांडे करते, कधी वाकडा पाऊल नाही उचलला.
अरे
अरे नालायक माणसं, तुला लाज वाटायला पाहिजे. एवढा मोठा झाला, फक्त पोरं काढायचे माहिती, तुला सांभाळायची नाही माहिती.
होय माझे पोरांचं मी बघ.
तू काय सांगतो पोरांची भाषा?
अरे पण एक
माझ्या पोरांना तू बस
हा
आहे
तुझ्याकडे बघ काय मग
हो
तू
नाही बा, याला झोपटायची का काय होईल ती होईल.
तुला
काय याला सांग.
काय केस करण्याच्या पलीकडे काय करत करशील तू आमच्या?
काय चोर झाली म्हणजे गरीब काय गरीब माझी बाईक
पैसे झाले म्हणजे अरे मग का दररोज त्या बायका पोर लहानतो काय?
रोज रोज तमाशा आमच्या घरात.
तुझी बायको आहे.
कापून खाईन
अरे तिच्या अंगात दोन मणी नीट नेटके ठेवले रे तो. इतका नाला खोटं घालून हिंडती, लोकांच्या लग्न गारत गेली ना.
काम काम धंदा करावा ना आणावत ना.
ना ना त्यो
आणि तुला तुला रोग तुला रोग येतो काय काम करायला?
काय नवऱ्याला हाणते पण बघते का, लाज नाही वाटत का?
तुला रोग येतो काम करायला? नाही, तुला रोग येतो काम करायला?
आणून दे, आणि तू त्याच लायकीच आहे आणायच्या.
हा
नाही, तुला लोक रोग येतो काम कर. दररोज दारूची बाटली काय घेतोय, नाटक काय करतोय, रोडला लोकांना शिव्या काय काल्या का बायाला काहीतरी म्हणला ठोकाय आम्ही
मा मा
तेच अहो त्याच्या तोंड लय
वाचवला.
त्याच्या अंगावर नाही गेलो तरी म्हणले माझ्या अंगावर
घाण आहे.
मग काय गरज आहे का जायची?
काय
अरे पण तुला सुधरत नाही, तिच्या अंगावर गेल्याशिवाय ती बाया तुला बोलत होती का? अरे बळबळ वाचवलाय तुला काल.
माझा रस्त्याने चालू
तू ज्या पोरांना पैसे कुठून आणले मग तुला माहिती आहे पैसे कुठून आणले?
अहो
कुठून आणले
लय डोक्याला ताण आहे.
कुठून आणले तुला माहिती आहे का?
चोऱ्या केल्या असते निंदी मला माहिती आणलं कोण देतो बेकार आणलं पैसे
चोऱ्या केल्यास ना, पोरगी चोऱ्या करायला गेली काय?
मग
पप्पा काय झालं?
नाही नाही पोरगी चोऱ्या करायला गेली तुझी.
अरे भांडणं चालल्यात, काय झालंय म्हणजे?
हे भरच नाही, तोंडाला हाड नाही,
नाही होय त्यांचं.
बाप चमत्कार आले का?
याच्या तोंडाला हाड नाही. एखाद्या पूर्वी सगळं संशय घ्यायला बसला, ती म्हणून गेली असं कोणाखाली.
हो सोन्यासारखी लेकर येत हो,
अरे तसंच केलं असेल यात असलंच आहे.
अरे नालायक माणसं, तुला काय अक्कल बिक्कल
लाज वाटाय पाहिजे त्याला काय.
हा मग
आहे का नाही थोडीफार?
माजलंय.
एवढा पैसे देते लोक
काय नालायक कोणी नाव ठेवतो,
अरे स्वतःच्या लेकरांना जर असं बोलतो तू काय वागतोस तू?
एवढं मग
अरे ही दारू सोडून दी.
अहो आयुष्यभर बाई त्याने बायकोला हेच केला
हा
बायको सोडून दारू नाही. हा
इसारग्यापणा त्याचा.
काय माणूस आहे तुला का
ही असली माझ्या हातू चलती.
काय म्हणावं त्याला,
बायको सोडीन आणि दारू सोडायची नाही म्हणतो.
हा मग माझ्या हातू चलती ना,
काय बोलावच काय आपल्यासारख्याने.
लाजच नाही.
अरे ऐकला का आमचे आमचं कमीत कमी दोन शब्द?
अजिबात नाही.
अरे वाटलं होईल एखादी.
बरं काय कमावणार तू?
इकली काय पोरगी, इकली काय माणसाकडून पैसे घेतले ना
अरे अरे
अरे तुला लाज वाटायला पाहिजे, तू खुशाला असं
पोरगी. मग यांच्याकडून पैसे
पप्पा पप्पा
काही बोल.
कस काय घेतले तू?
हे नुसतं कुठाने तिला.
अरे आला का उलट्या खोकून
चला तुम्ही घरी.
अरे मी काम करते त्यांच्या इथं,
आपण येणं
अरे
तुला माहित नाही.
चुकीचं आहे.
कामावर पैसे नाही, हे पोरग लग्नाचं राहिले याच्यासाठी पैसे दिले असतील तुला, तुझी पोरगी ती माझ्या पोराला याच्यासाठी.
नाही ऐकायचं हो, ऐकत असतो का?
अरे काही नको बोलू पिऊन बाबा,
मग काय काय मग तुझ्या तुझ्या बाय पटू काय
अरे ए, अरे बहिणी सारखी आहे ती आमच्या.
मग
अरे तिच्या जागेवर जर दुसरी असती ना तुझ्या पैसे थांबली नसती रे.
काय बोलतोय तुला काय सोमवार बिंबार आहे का नाही? अरे दारूच्या नशात पोरगी विकायला निघाला तू, विकायला
कुठे नाही?
काय माणूस आहे.
हा मग
पोरगी विकायला निघाला तू, याचा विचार कर थोडासा. अरे सुधार सुधार, या बाय बाय बा, बाटली पायी वाटोळे झालीत लोकांचे, संसाराच्या राख रांगोळी झाली सगळ्यांची.
संसाराचं अख्ख्या वाटुळ चाललंय.
आम्ही म्हणत नाही तू दारू पिऊ नको. अरे सोन्यासारखे लेकर लग्न लग्नाला पोरगी आली, जरा अक्कल धर.
याला काय अक्कल आहे, त्याला पेन सोडून
नाही नाही ते काय हे मेंदू फिरलाय
आम्हाला काय गरज नाही तुला पोरगी लग्नाला पैसे देऊन पोरगी मागायची,
काय नाही दिसत.
मग
आम्ही भिकार नाही तर.
ते दारूच आहे ना पप्पा.
आणि ना ना एक सांगू का, ती पोरं सुद्धा स्वतःच्या जीवावर उभा राहणार आहे थोड्या दिवसात, बघा तुम्ही बघत राहता.
पप्पा बरं का
त्याला का कोणत्या दृष्टीने याला बाप म्हणते रे ते?
याला समजतच नाही पोरं काय काय शिकत हीच याला विचारा बरं, मग काय शिकत पोरं तू?
काय माहिती
काय फक्त सकाळ संध्याकाळ तीन टाइम दारू ढोसायची माहिती याला.
सकाळचा सातला तिथं बटीवी
लोकांच तिथे जातो कामाला, दोन तास काम करतो, शंभर रुपये दिले का लगेच त्या ही बाटली ना, ह्या बाटलीत ओरिजिनल दारू नाही संजू.
येरबाई नाही.
ही बघितलं का तू? हातभट्टी, याच्यात हातभट्टी
याला किती शंभर असले की निघतो याचा.
हातभट्टी होती तो बाटली तर शायनिंग मध्ये पितो. दर जातो ना किडण्या बिडण्या कामातून. काय चपलाने आण ना तू, तो यामुळे सोकलाय तो.
पाहिलं का? अहो काय नाना रोजच
गेल्याशिवाय नाही
अहो ना ना ना
काजा आहे, कुठं काजा करून घेता?
तुझा कार्यक्रम लागला
या माणसाला किती जरी सांगितलं ना, हे तुम्हाला वाटतं काय कर, हे तपलंच खरं करणार आहे तो.
चला आपलं जाऊ दे, जाऊ दे जाऊ दे भाऊ, तुला काय करत ती कर, आमचं चुकलं सांगायचं.
चला आपलं आपलं काम बघा. मरू दे.
तू जर काय गोष्टी ऐकल्या तर आम्ही थांबू, जर तू ऐकायचंच नाही म्हणतो मला नंतर मग जाऊ का आम्ही?
असले सुधरत असते होय पप्पा.
नाही जाऊ का आम्ही?
हो आरामशीर.
पप्पा कशाला नादी लागते?
हा
चला बरं तुम्ही घरी चला.
बर का वहिनी, याच आहे ना तुम्ही लय मानाव घेऊ नका, पण पोरांना शिक्षणाला अडचण येऊन देऊ नका.
चला तिथेच
दिवस थोडी, एक दिवस पोर आहे, अरे तुला कळणार आहे एक दिवस पोर काय करणार आहे तर ती बघत राहा.
अय माझे पोर येत शिकवीन
आणि जरा ऐक सुधर.
काय रे
चला चल चल चला जाऊ दे मग.
चला ह्यो ऐकत असतो याच खरं करणार.
अरे तू हाय कसा, लोक समजावायला आले तरी तू त्यांच्यावर संशय घेतो.
माझ्या हात माझ्या हात टाकलाय तुला.
आ तुझ्यावर हात टाकला मग तू असा करायचा का?
तुझा कार्यक्रम तुझा कार्यक्रम करत असतो मी
अरे माझा कार्यक्रम काय करतो तू?
तुझा.
लेकरांना तू सांभाळणार आहे का माझा कार्यक्रम केल्यावर?
हा तुला तुला आहे ना जीव मारित असतो मी, जीव.
हा हा जीव मार मला.
हा तुला जीव मारित असतो.
बाई रात्रंदिवस निसा दारूत पडलेला असतो, याला काय करावं आणि काय नाही. याच्या यांनी जसं काही माणसाला नको जगावं का नको राहिलंय असं झालंय.
खरंच खुशी, आज फक्त तुम्ही तुमच्या आईचंच नाही तर माझं पण स्वप्न पूर्ण केलं. बघ ना, मी एवढ्या बापा मोठ्या बापाची पोरगी असून तरी मी शाळा शिकली नाही, पण तुम्ही बघा ना गरीबाचा असून किती मेहनत केली ना, आज मोठे काहीतरी झाले.
अगं पूजा, हे सगळं तुझ्यामुळे झालं.
ए गप रे.
आमच्या आई बापाने नाही ना केलं, तू केलंय माहिती का आमच्यासाठी.
कसं आहे माहिती का, त्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमची मेहनत आहे, तुमची कष्ट आहे, तुमची जिद्द आहे, त्यामुळेच झालं.
अरे आम्ही किती जिद्द किती प्रयत्न केले असते तरी झालं नसतो जर हिनी पैसे दिले नसते.
काय ग सारखं पैसे पैसे पैशाने सगळं काही येतं का?
पैशावर काही नसतं.
तुमची मेहनत नाही का? तुम्ही किती रात्रंदिवस आधी यांनी अभ्यास केलाय माहिती का?
यांचा बाप असा तरी पण
आणि मी बघ ना, यांच्या शाळा वर्गात असून मी इकडं तिकडं बापाच्या पैशावर उड्या मारत फिरते. आहे का माझं काही?
आणि आज सगळीकडे तुमचं नाव निघन, बाप पेताड असून मुलांनी काय मान किती त्यांची उंचावली.
खरंच खुशी, आज मी इतकी खुश आहे ना, मी तर अख्ख्या गावाला पार्टी देणार आहे बाबा आज.
लय अभिमान आहे बघ तुम्हा दोघांना.
खरंच.
अगं तू होती म्हणून तर एवढं शक्य झालं पूजा.
परत चालू झालं तुझं तेच, तू होती तू होती. चला आता मम्मीकडं.
हा ते बी खरे, आई लय खुश होईल.
मंगल, अगे मंगल, मंगल, मंगल का झोपली? दाजी, ओय दाजी, मंगल, अगे मंगल, अ दाजी, अहो काय झालं हिला? मंगल, मंगल, ए मंगल,
आई
आई काय झालं?
ए आई,
मंगल गेली आपली. काय? आई, आई, मंगल,
मंगल उठ ना ग.
आई, आई, तुझं स्वप्न आम्ही पूर्ण केलं का?
आई,
आई उठ ना ग. काय झालं
अचानक
काका काय झालंय?
ए मंगल, ए बघ ना ग, किती दिवसातून तुला मी भेटायला काय झालं पण यांना अचानक?
माहिती
नाही काय झालं. अहो दाजी सांगा की काय आहे? अहो काय झालं सांगा ना.
आई.
बसली काय तुमची?
आई.
हा? अहो सांगा ना काय झालंय? अहो काय झालं माझ्या बहिणीला?
काय झालंय?
हो काय झालंय काका? संजू काका,
ए मंगल, बसले ते काय सांगणार आहे? दारूची बॉटल आहे समोर बघ ना. अहो काय झालं?
अहो, काय नाही झालं, ह्या भाडखावणी ना मारलं तिला एक कुत्र्यानी. या काय साधं नालायक आहे. उठ, उठ, उठ तू इथून उठ. आता काय रडतो? आता काय रडतो? आता रडून काय होणार? आता रडून काय होणार तुला?
ए मंगल,
सोन्यासारख्या बायकोला मारलं, भाड्या पोरांचे प्रपंच वाटोळं केलं.
काय करतो?
थांबा थांबा, ऐका त्याचं आता त्याचं काय चाललंय पुढं.
हात नका लावू तिला, वा तिकडं हात लावू नका. कधी सुट्टीला नाही तिला तुम्ही.
अरे याच्या आणि याच्या मुंडक्या पाहिजे त्याला मारा, त्याला जीवन ना ठेवलं भाडखाऊ.
बोल ना आता, तू का बसलाय जरा बोल की. सांग ना जरा काय तुला सांगायचंय.
लय अन्याय केला मी.
लेकरांना तुमच्या आई मीच मारली रे. आमची भांडणं झाली, एक जोराची झापड आणली भितडाला आदळी, तिने जीव रे सोडला. लय लय कधी सुख नाही दिलं. तुमचं सगळ्यांचा अपराधी मी.
आता अपराधी राहून काय करणार आहे तू?
लय
आमची आई तर गेली.
आमच्या आईला आम्ही साहेब झालेलं बघायचं होतं.
अरे पोर क्लास वन ऑफिसर झाले तू. ए आता कुठे बघतील ते आई?
आणि नाना त्या दिवशी याला सांगितलं होतं ना, अरे एक दिवस तुला कळणार आहे, पोरं काय शिकत यात.
लय मोठी स्वप्न.
अरे सुखाचे दिवस आले आणि तुला दुःख भोगायची पाळी आली. तू सगळं जेलात जाणार आहे, तुला घरी ठेवीत नसतो आम्ही.
मंगल उठ ना ग, पोरं बघ ना साहेब झाले.
माझ्या लेकरांची आई गेली.
आता शिका आठवलं याला दारू सोडल्यावर.
अहो, उतारल्या आठवलंय
आई उठ ना.
अरे तुझी पोर आली ना, उठणार उठणार, तुझी लेकर आली, उठणार.
दोघंही किती खुश होऊन आले होते.
मावशी.
लय आनंदात होते. काय अनर्थच झाला.
आहे.
अहो काय दाजी केलं तुम्ही या दारू पायी आका संसाराचं वाटोळं
बरं,
दारूमुळे माझं वाटोळं.
केलं.
हॅलो,
सोन्यासारखी माझी बहीण.
आई.
हा साहेब, इथून गावातून बोलतोय.
उठणार रे, तुझी लेकर हाका मारते तुला, उठणार.
आई.
हा इथं
अण्णा मला अण्णा
इथं भाऊंच्या घरी येता का दोन मिनिटं?
अण्णा मला कवळला.
हा
सगळं सांगा त्यांना, घ्या बोलून.
आता नाही दारू पिणार, उठणार उठणार, आता नाही दारू पिणार, उठणार.
आता काय फायदा, आता
पोरांना उठवा ना, तुमच्या आईला पोरांना उठवा ना.
हा हा
काय फायदा नाही.
आता काय वेळ निघून गेलो, काय उपयोग आहे आता?
या.
हे उठणार अण्णा मला, अण्णा मला का दारू पितो अण्णा अण्णा.
अरे पण हे कशाने झालं, एकाएकी झालं काही?
भांडणं झाली, मला तिने आणलं, मी बी आणलं, बिचारा वापरते जीव सोडला.
बघत ते म्हणला होता आपल्याला त्या दिवशी.
आता करा तयारी, साहेबांना बोलावलंय आता. आता डायरेक्ट तुम्हाला पोलीस स्टेशन. आता दुसरा विषय नाही तुमचा. चला चला हो बाहेर याला पोरांनो, याची तयारी लागा.
चला चल, उठ, चल, उठा उठा.
चला याला घ्या, याला घ्या बाहेर.
नाही ऐकलं तुला, शेवट बाटली तुया पुढची.
हम्म ती बाटली बी घ्यायची.
घ्या याला, द्या गाडीत बसून.
याला घ्या बाहेर, याला डायरेक्ट द्या आता. याला सोडू नका अजिबात, याला सोडू सोडू नका त्याला अजिबात.
ए ना ना बरं आता बसून नाही जमणार.
हे तिथे तिथे ऐका आता बसून नाही पोरांना.
हा
ए उठ बरं तू, हिला आणि
हा.
एक काम करा, घे आणि तू तिथे एक काम कर, फोन लाव यांच्या पाहुण्यांना सगळे.
तिला बाजूला घे. घे पोरांना बाजूला, घे पोरांना बाजूला. नाही नाही फोन लावतो.
हा ना ना
ए ए बाई तू आधी उठ ना, त्याला धर ना, धर त्याला हो बाजूला.
मंगल उठ ना ग.
हो ऐका ना मेवणी बाई, तुम्ही बाजूला आता, तुम्ही बसा तिथंच. आम्ही काय करतो आता बाकी सगळी तयारी करतो, तुम्ही
तयारी करतो.
हा अहो, माझ्या आईला काही नाही झालं.
अडवण करू नका. अरे बाबा हे हे काम आपलं नाहीये आता, तिथं आम्ही कळवलंय कळवलंय ना, सगळे आतमध्ये जाऊ.
कळावं लागेल काही गोष्टी.
बरं लागा तयारीला ना.
पोस्टमार्टम करावं लागेल, पोस्टमार्टम केल्यानंतर मयत करावं लागेल. हे काय सोप्या गोष्टी नाहीत. तू एक काम कर, हे दोन्ही पोरांना बाजूला घेऊन जा, जा बरं तू बाहेर, जा तू बाहेर घेऊन.
जा दिदे, तुझा घेऊन त्यांना
नाही तर मग गप बसत असले तर बसा, रडू नका फक्त.
नाही बसू द्या ना हो, ऐका.
हो बस बस बस, फक्त रडू नका अजिबात.
बसू द्या इथं, बसू द्या हो, चेहरा बघू द्या, डोळ्यावरून ते चेहरा बघू द्या.
इथं घेऊन बस, रडू नको देऊ त्यांना.
चला तिथे चला.
बरं ना ना ती बाकीच तयारी करावं लागेल सगळी आपल्याला.
हा बाकी सर ऐका ना, इकडे एक मिनिट. आपण काय करू माहितीये का,
हा
आई.
आता त्यांना कळवलंय, ते येतील, ते आले का याचा कार्यक्रम करून घेऊ आणि मग आपल्या मार्गाने
कळवलं ती पोस्टमार्टम जाणारच. हा
केली ग तिने.
निघू. आणि ते बेवड्याला ताब्यात द्यावाच लागणार आहे.
ना देऊ देऊन टाकायचं त्याला, त्याला काय इथं ठेवून करणार आहे.
नाही पण एवढं ही विधी होस तर राहून देऊ, साहेबांना रिक्वेस्ट करू, मग दुसरं कोण काय करणार, त्याच्यापेक्षा राहून देऊ.
बरं राहू द्या, विधी द्या करू का आपण सांगू नाही का मग त्याला फक्त विधी होऊस तर ठेवा आणि लगेच विधी झाला.
काय नालायक माणूस आहे राव.
अहो त्या दिवशी म्हणलाच होता राव तो.
टप्पूत मारीन म्हणला होता, तिने तीच केलं राव.
हा केलं राव, मग आपल्याला नव्हतं वाटत, म्हणलं ते पिऊन काय मग बोंबलं तर
विषय जाऊन द्या, दारू कोणच्या थराला नेऊ शकते माणसाला.
त्याचा भरोसाच नाही.
आज दोन मुलं सोन्यासारखे लग्नाला आले, त्यांचा सगळं विचार त्याच्या मनात आला नाही.
अहो ती बाई,
सोन्यासारखी बायको, त्याचा सगळं मनात विचार आला नाही.
त्या बाईने याचा रुपयांचा आधी ही न घेता, आधार न घेता स्वतः लोकांच्या काम करून ती हा
अहो त्या पोरीने पोरं शिकवले, कोणी तुमच्या पोरीनी एवढा खर्च सगळा पोरीने केलाय तुमच्या, माहिती आहे तुम्हाला?
माझ्या
हे सगळं मला माहिती होतं.
आणि मग हा
हे लाखाने रुपये काय दुसरीकडे चाललेले नव्हते, हे लाखाने रुपये तुमच्या चांगल्या मार्गाला गेले, वाईट मार्गाला गेले नाही माझ्या दारूच्या कोणाच्या याला. आणि पोरीने सगळं वाईट उधळलेलं नाही.
अहो मग मग
तिने जवळजवळ पाच जणांचे शिक्षण केलेत माहिती का? आज ती एवढी नाचत त्यांच्या संग आली, फायदा नाही झाला ना आज.
अहो मग काय मी कधी पोरीला विचारलंच नाही, पोरगी बी चांगलाच निर्णय घेतला नव्हती तिने.
मी काय सांगितलं, तुमचे पैसे अजिबात वाईट मार्गाला गेले नाही, चांगल्याच मार्गाला गेले.
बरोबर
तिने आज दोन पोरं क्लास वन बनवलेत, भली ती नाही शिकली तरी जमन, त्यांचा आशीर्वाद तिला लागेल.
लागन ना, चला ते बाकीच बघावंच लागणार.
चला आपण ती बाकीच उरकून घेऊ. चल.
उठ ना.
नको रडू खुशी. गप अनिकेत, गप बाळा, नको रडू रे, गप. आता किती रडली तर येणार नाही रे ती परत.
आहे.
आई.
जीवाचं रान केलं रे तिने तुमच्या शिक्षणासाठी, काही फायदा नाही झाला रे तिच्या आयुष्याचा. अरे काही सुख दिलं नाही रे तिला.
आहे.
सुखाचे दिवस आले तर निघून गेली रे ती.